I T crime one point zero, लेखक Yogesh Shejwalkar, भाग पहिला. सर सर मैंने ही फोन किया था. वो नचिकेत सप्रे बिल्डिंग के दसवें माले पर जो सॉफ्टवेयर कंपनी है ना, उधर काम करता है, मतलब करता था. लगभग सव्वा दस के करीब वो छत से नीचे गिरा. I T पार्कमध्ये सर्वात शेवटी असणाऱ्या झेड बिल्डिंगचा भेदरलेला सिक्युरिटी गार्ड म्हणाला. दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या रात्री साडेदहा वाजता इन्स्पेक्टर अजय कारखानीस आणि कॉन्स्टेबल जगताप सिक्युरिटी गार्डकडून माहिती घेत होते. साहेब, हे बघा, ही चिठ्ठी बॉडीच्या पॅन्टच्या डाव्या खिशात मिळाली. चिठ्ठीबरोबर खिशात थोडे पैसेही होते, असं म्हणून कॉन्स्टेबल जगताप यांनी चिठ्ठी इन्स्पेक्टर अजयच्या हातात दिली. अजयने ती चिठ्ठी उघडली. ती चिठ्ठी म्हणजे एक प्रिंटआउट होता. Hello all, it was my fault. Now stress is killing me. No one to blame, no one is responsible. Love you forever. Take care. Yours truly, Nachiket. ती चिठ्ठी वाचून झाल्यावर अजयने स्पॉटची पाहणी करण्यास सुरुवात केली. बिल्डिंगचा बाहेरचा दरवाजा आणि कॉरिडॉरकडे जाण्याच्या पायऱ्या यांच्यामधल्या जागेत नचिकेत सप्रेची बॉडी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. रक्ताच्या थारोळ्यातला एक ओघळ उतारावरून घरंगळत दरवाजातच असलेल्या सिक्युरिटीच्या केबिनपाशी पोचला होता. ते भयंकर दृश्य पाहून रात्रीच्या ड्युटीवर असणारे सिक्युरिटी गार्ड्स थिजून जागच्या जागी उभे होते. तर कॉरिडॉरमध्ये कंपनीत त्यावेळी काम करणाऱ्या लोकांची गर्दी जमा झाली होती. कॉन्स्टेबल जगताप यांनी बॉडीची तपासणी करत आपल्या वहीत नोंदी करायला सुरुवात केली. अशा परिस्थितीत पोलिसी खाक्या दाखवून लगेच चौकशीला सुरुवात केली तर त्या धक्क्यात असणारे लोक पटकन बोलत नाहीत, हा इन्स्पेक्टर अजयचा अनुभव होता. तेविसाव्या वर्षी पोलीस खात्यात रुजू झाल्यानंतर या वर्षी त्याच्या सर्व्हिसला पंधरा वर्ष पूर्ण झाली होती. त्यामुळेच क्राईम सीनवर गोष्टी हाताळण्याची त्याची एक स्वतंत्र पद्धत होती. पंधरा
Sample complete. Ready to continue?